Kala Darpan News.
Lingayat माळी समाजाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. हुपरी येथील वीरशैव लिंगायत माळी समाजाच्या वतीने समाजामधील ज्येष्ठ नागरिक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ठीक पाच वाजता परमपूज्य मल्लिकार्जुन स्वामीजी भोसकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महिला व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम व्यवस्थापन जबाबदारी सर्व समाज बांधवांनी विभागून घेतल्यामुळे कार्यक्रम सुरळीत व नियोजनबद्ध पार पडला. नाव नोंदणी व अर्ज घेणे संदीप मेहतर, प्रणव आडी प्रणव आडवीटोत, जेवण मटेरियल खरेदी रामदास मेहतर, जेवण विभाग जबाबदारी निलेश श्रीकांत माळी, अजय विष्णुपंत माळी, स्टेज डेकोरेशन जबाबदारी अमित भणगे, सचिन गजानन माळी, प्रवचन सिंहासन आणणे दादासाहेब माळी, पैलवान सतीश हरिमाळी, स्टेज बॅकग्राऊंड फ्लेक्स लावणे राजेंद्र पाटील आर जे पी, शीतल माळी, समई व्यवस्था अनिल माळी व्ही आर, साऊंड सिस्टीम व्यवस्था सुजित मेहतर, रांगोळी डेकोरेशन सौ शोभाताई माळी मॅडम व इतर महिला, फोटोग्राफी व्यवस्था चिन्मय माळी, पाहुणे चहापान व्यवस्था सौ शिलाताई गोंधळी, सूत्रसंचालन कुमारी उमा घनश्याम माळी, एमओसी मदतनीस मुले किंवा मुली महिला ग्रुप पाहुणे यांचा सत्कारसाठी सहकार्य अभिनव गोंधळी. अशा सर्व वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाटून घेऊन समाज बांधवांनी जबाबदारीने काम केल्यामुळे कार्यक्रम हसत खेळत आणि मोठ्या उत्साहात यशवंत मंगल कार्यालय, यशवंत नगर या ठिकाणी पार पडला.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.